Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राज्यामध्ये लागणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग येत असतानाच श्रीगोंद्याच्या राजकारणामध्ये मोठे बदल होताना दिसत आहेत. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्तीय मानले जाणारे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे यांनी आपल्या जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे जिल्ह्यासह श्रीगोंद्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या अडचणी वाढल्या आहेत. मात्र नागवडे यांनी ही भूमिका का घेतली? राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचं नेमकं कारण काय? यापुढे त्यांची राजकीय रणनीती काय असणार आहे? कधी करणार राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश? आणि जर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून विधानसभेला उमेदवारी नाही मिळाली तर काय पवित्रा घेणार? या सर्व प्रश्नांवरती आमचे प्रतिनिधी यांनी राजेंद्र नागवडे यांच्याशी बातचीत केली आहे.
देश पातळीवरती, राज्य पातळीवरती आणि तालुका पातळीवरती राजकारणाच्या अनेक घडामोडी आपण सध्या पाहतोय आणि बदलत्या परिस्थितीमध्ये आपल्या तालुक्यामध्ये लोकांच्या आणि सर्वसामान्य सहकाऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांचा विचार करून या ठिकाणी निश्चितच ही जागा काँग्रेस पक्षाकडे नाही आहे. ही जागा सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिलेली आहे. आम्ही काँग्रेस पक्षामध्ये असल्यामुळे अनेक वेळा आम्ही प्रयत्न केल्यानंतर ही जागा कायमची राष्ट्रवादीला सुटत गेली आणि भविष्यामध्ये सुद्धा ही जागा काँग्रेसला मिळेल की न मिळेल याची फार मोठ्या प्रमाणामध्ये शंका असल्यामुळे काँग्रेस पक्षाने तसं आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, आम्हाला सहकार्यच केलं. आम्ही काही काँग्रेस पक्षावरती नाराज नाही आहे, परंतु तालुका पातळीवरती अजितदादा पवार यांच्याशी आमची चर्चा झाली आणि भविष्यामध्ये नागवडे कुटुंबियांना या ठिकाणी राजकीय पाठबळ देण्याचा निर्णय त्यांनी मान्य करून भविष्यामध्ये आपल्याला एकमेकाला चांगल्या प्रकारचं सहकार्य करू अशा प्रकारे त्यांनी आम्हाला सातत्यानं सहकार्य करण्याची भूमिका घेतली आणि त्यानंतर आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी या ठिकाणी तालुका पातळीवरती चर्चा करून उद्याच्या चार पाच दिवसाच्या आत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षामध्ये आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी प्रवेश करणार आहोत. दादांनी शब्द दिल्याप्रमाणे ज्या काही गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर तालुक्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये मांडल्या त्या प्रामुख्याने प्राधान्याने त्या गोष्टीमध्ये त्यांनी आम्हाला मदत करण्याचं काम या ठिकाणी केलं आणि राजकारणामध्ये उद्याच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला खंबीरपणे मदत करण्याचं धोरण त्यांनी घेतलं आणि म्हणून आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्हाला
फर किंवा अशा कुठल्याही गोष्टीची हे नाहीये, परंतु नागवडे कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून राजकीय आणि तालुक्याच्या विकासासाठी मी तुम्हाला सगळ्या प्रकारचं मदत करेल अशा प्रकारे जे त्यांनी आमच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे.
सध्याला
आम्ही काँग्रेसमध्ये असतानाही, अजितदादा या ठिकाणी कार्यक्रमाला आले, आले असतानाही या ठिकाणी आम्ही आमच्या भूमिका जाहीर केलेल्या आहेत की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश शंभर टक्के करतोय, आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. परंतु जर उद्याच्या काळामध्ये या ठिकाणी आम्हाला कोणत्याही पक्षाने मदत केली नाही तरी सुद्धा कार्यकर्त्यांच्या आणि सर्व लोकांच्या आग्रहास्तव आम्ही या ठिकाणी अपक्ष सुद्धा उमेदवारी अनुराधा नागवडे या करणार आहेत. अशा प्रकारची आमची ही भूमिका सातत्याने कायम राहिलेली आहे. आमचे प्रयत्न राहतील की दादांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळाली पाहिजे. वरिष्ठ पातळीवरून जर त्यांच्या काही परिस्थितीमध्ये काही अडचणी आल्या तर आम्ही शंभर टक्के या ठिकाणी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारी करणार आहोत. आमची वैयक्तिक तशी काही नाराजी नाही आहे. त्यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत. सातत्याने त्यांनी आम्हाला मदत केली आहे, पक्ष म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो, परंतु बदलत्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागलेला आहे. त्यांचे प्रयत्न ते आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका आणि आमच्यासाठी प्रयत्न करू अशा प्रकारचं त्यांचं सातत्यानं आम्हाला पाठबळ होतं. परंतु अनेक वेळा आम्ही या ठिकाणी पाहिलं की त्या त्या परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जागा सोडत नाही आणि शेवटच्या क्षणी त्या ठिकाणी अडचणी उभ्या राहतात. त्यामुळं उद्याच्या सगळ्या राजकीय परिस्थिती पाहून आणि अजितदादासारखा एक खंबीर नेता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून जर आपल्याला सहकार्य करण्याची भूमिका जर घेत असेल तर आजच्या परिस्थितीमध्ये राज्यामध्ये अत्यंत अभ्यासू, धाडसाने निर्णय घेणारा, दिलेल्या शब्दाला पक्का राहणारा आणि लोकांना मदत करणारा असा हा नेता आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवून आम्ही या ठिकाणी हा प्रवेश करतोय.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.